चाळीसगाव रोड पोलिसांचा अनोखा उपक्रम, निराधारांसोबत साजरी केली दिवाळी. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर धुळ्यातील चाळीसगाव रोड पोलीस प्रशासनाने पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या नेतृत्वात एक अत्यंत हृदयस्पर्शी आणि अनोखा उपक्रम राबवला. या उपक्रमांतर्गत पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी आणि अंमलदारांनी एकत्र येऊन समाजातील वंचित आणि निराधार घटकांसोबत दिवाळीचा आनंद वाटून घेतला. खाकी वर्दीच्या पलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी जपण्याच्या या प्रयत्नातून पोलिसांनी माणुसकीचे एक सुंदर दर्शन घडवले. या उपक्रमांतर्गत पोलिसांनी धुळे शहराजवळील सावली वृद्धाश्रम, कुष्ठरोगाश्रम शाळा, मतिमंद मुलींची आश्रमशाळा, मातोश्री वृद्धाश्रम आणि श्री देवीचंद मोतीलाल चोरिया मतिमंद मुलींच्या शाळेला भेट दिली. या ठिकाणी असलेल्या मतिमंद विद्यार्थ्यापासून ते वयोवृद्ध नागरिकांपर्यंत सर्वांना केवळ फराळच दिला नाही, तर त्यांच्यासोबत आपुलकीने संवाद साधून त्यांना दिवाळीच्या शुभेच्छाही दिल्या. पोलिसांच्या या अनपेक्षित भेटीमुळे या सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाचे आणि समाधानाचे भाव स्पष्ट दिसत होते. सतत कायदा आणि सुव्यवस्थेच्या कामात व्यस्त असणाऱ्या पोलिसांचे हे संवेदनशील रूप पाहून सर्वांनाच भरून आले. समाजातील वंचित घटकांनाही सणाच्या आनंदात सामावून घेण्याच्या उद्देशाने राबवलेला हा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद ठरला आहे. या आगळ्यावेगळ्या उपक्रमामधून पोलिसांची सामाजिक जबाबदारी दिसून आली असून नागरिकांकडून या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी पोलीस कॉन्स्टेबल देवेंद्र रवींद्र तायडे, नेमणूक चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री घुसर साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी दिवाळी सणानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी, जसे मातोश्री वृद्धाश्रम, कुष्ठरोग अशा वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देऊन त्यांना दिवाळी सणानिमित्त एक फराळ म्हणून एक फराळाचा कार्यक्रम आयोजित करून त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्याबाबत त्यांना आम्हाला त्या फराळाचा जो आनंद व्यक्त करताय तो या व्हिडिओच्या रूपांतराने व्यक्त केला गेला आहे.
मी हेड कॉन्स्टेबल 1120 अविनाश वालचंद वाघ, नेमणूक चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. आम्ही आमचे सिनियर PI Suresh Kumar Ghusar यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व चाळीसगाव रोड पोस्टेचे अंमलदार यांच्याकडनं सावली वृद्धाश्रम व इतर वृद्धाश्रम या ठिकाणी दिवाळीनिमित्त फराळ भेट दिली असून आम्हाला त्यात आनंद झाला आहे.
नमस्कार, मी पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र पाटील, नेमणूक चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. आज रोजी आम्ही आमचे वरिष्ठ सिनियर PI Shri Sureshkumar Ghusar यांच्या मार्गदर्शनाखाली मातोश्री मतिमंद मुलांचे वसतिगृह तसेच कुष्ठरोग आश्रम या ठिकाणी जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांना दिवाळीनिमित्त पोलीस स्टेशनमार्फत एक छोटीशी भेट फराळ म्हणून दिली. त्याबद्दल आम्हाला खूप समाधान वाटले.
होका 1297 योगेश पाटील, माननीय पोनी किशोर यांच्या आदेशाने आम्ही धुळ्यातील कुष्ठरोग व वृद्धाश्रम येथे दिवाळीनिमित्त फराळ वाटप केले.